ण्याचा तो थांबलेला नाही था। काल आपली बघितलं बंडखोरी झालेली आहे त्यांच्याबद्दल काय सांगाल त्यांना आता तुम्ही आवाहन करत होता की शेतकऱ्याचा मुलगा नको तुम्ही जाहीर त्यांना एका दिवसात चूक लक्षात आलेली आहे विशाल पाटलांना की आपण बंडखोरी करून चूक झालेली आहे कालचं त्यांचं वक्तव्य मी ऐकलं की खोटा पैलवान माझ्या बाबतीत त्यांनी शब्द उच्चारलेत आणि स्वतः खरा आहे पैलवाना खरं खरंतर विशाल पाटलांनी स्वतःला खरा पैलवान म्हणणं म्हणजे आमच्यासारख्या पैवानांना ती चेष्टा वाटायला लागली आहे विशाल पाटील पैलवान झाले तर महाराष्ट्रातल्या सगळ्या पैलवानांनी तालीम सोडून घरी गेलं पाहिजे कारण राजकारणातलं पैलवानुकी चूक झालेली आहे त्यांच्या लक्षात आलेली आहे पायाखालची वाळू सरकलेली आहे त्यांच्या म्हणून कुठंतरी पैलवान म्हणून आपलं कुठं काय जमतं आहे का कारण आज महारा डबल महाराज किसरी आपल्यासमोर उभा आहे त्यामुळं पैलवान हा शब्द वापरून काय जमत आहे का राजकारणातला पैलवान असेल किंवा कुस्तीतला असेल पैलवान शब्द वापरून काय आपलं कुठं काय दुकान बसतंय का हा त्यांचा केविलवाना प्रयत्न आहे त्यामुळं जवळजवळ दहा ते पंधरा अपक्ष उमेदवार आहेत त्यातच ते एक आहे त्यामध्ये ती काही जास्त विचार करण्याची गरज मला वाटत नाही आणि आज दुसरा एक विषय तुम्हाला सांगायचं झालं तर विशाल पाटील म्हणजे आज ही भाजपची बी बी टीम आहे मी सरळ स्पष्ट म्हणेन भाजपचं पाकिट घेऊन पाकिट या चिन्हावर ते आज उमेदवारी आहेत त्यामुळं ह्या गोष्टीला मी महत्त्व देत नाही लक्ष देत नाही कारण दहा पंधरा अपक्ष उमेदवार आहेत त्यातच एक एक ते आहेत अरे महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार मी आहे हे त्यांच्या लक्षात आहे की नाही मला माहित नाही महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार मी आहे महायुतीची उमेदवार बीजेपची जागा बीजेपीची जागा आहे ती आणि मला कोण कशासाठी उभा करेल सगळ्या जिल्ह्यानं बघितले आजपर्यंत मी काय कामं केली जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांनी बघितलीत म्हणून मला आज उमेदवारी दिलेली आहे एका शेतकऱ्याच्या मुलाला तुम्हाला का दिली नाही उमेदवारी तुमचा पक्ष पक्षानं प्रयत्न केले पण तुम्हाला काय उमेदवारी मिळू शकली नाही आज तुम्ही अनेक मोठी मोठी जे आज प्रत्येक भाषणात तुम्हाला आजोबाचं नाव काढायला लागते वडलाचं नाव काढायला लागते आणि मग तुम्ही प्रत भाषणाला सुरुवात करताय आज वसंतदादा कारखान्यावरचं नाव जात असताना तिथं दुसऱ्या क कंपनीचं नाव येत असताना त्यावेळी तुम्हाला लाज वाटली नाही का आपल्या आजोबाचं नाव येतनं जात आहे वसंत बाजार असेल अशा अनेक संस्था ज्यावेळी बंद पडत होत्या त्यावेळी आजोबा कुठे गेले तुमचे वसंतदा एवढं मोठं नाव महाराष्ट्रामध्ये एवढा मोठं आबाळ एवढं नाव आहे त्यांचं त्यांचं नाव बाकीच्या पक्षांनी संपवलेलं नाही त्यांचा जो आरोप आहे तुम्ही घरच्या लोकांनी ते नाव संपवलेलं आहे त्यामुळे ह्या गोष्टीत कुठं मी जास्त आता मला तुम्ही जास्त त्यात खोलात नेऊ नका हे जे चाललेलं आहे महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार मी आहे कुणी मला उभा करण्याची काही गरज नाही सर्व प्रमुख पक्षाच्या नेत्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आमच्या सांगली लोकसभा मतदारसंघातल्या जनतेवर विश्वास ठेवला आणि ही उमेदवारी मला दिली